यानंतर वारी संदर्भातल्या batmya बघूया. पंढरपूरमधल्या भाविकांना आजपासनं चोवीस तास विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेता येणार आहे. आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना विठुरायाचं दर्शन मिळावं यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजपासून प्रक्षाळ पूजेपर्यंत देवाचे राजोपचार बंद करण्यात आलेले आहेत. या काळात पहाटेची नित्यपूजा मात्र सुरूच असेल.
आज आषाढ शुद्ध द्वितीया म्हणजे विठ्ठलाचं नवरात्र चालू होतं आणि त्यामुळे शेजघरला पलंग काढला जातो आणि नित्योपचार बंद होतात. त्यामुळे चोवीस तास दर्शन भाविकांना देण्यासाठी विठुराया आजपासून उभा असतो. पा-, ashadhi wari दोन वर्षाने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निर्बंधामध्ये झाली होती आणि यंदाची वारी मात्र निर्बंधमुक्त आहे. स्पर्श दर्शन चालू आहे, त्यामुळं यंदाची ashadhi wari ही, अ, विक्रमी होणार आहे असं एकंदरीत दिसत आहे. आणि देवशयनी एकादशीला महापूजाला म-, मुख्यमंत्री नवीन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असे एकंदरीत, अ, चित्र आहे. आणि चोवीस तास दर्शन चालू आहे. हे चोवीस तास दर्शन पुढचे पंधरा दिवस चालू असणार आहे आणि प्रक्षाळ पूजा झाल्यावर, अ, देवाचे नित्योपचार पूर्ववत होतात आणि ब-, पूर्वीप्रमाणे दर्शनासाठी विठुराया सज्ज होतो. अ, चोवीस तास दर्शनामुळे भाविकांना ह्याचा लाभ घेता येणार आहे आणि त्यामुळे सर्व वारकरी वर्गात आणि भाविक भक्तामध्ये आनंदाचं वातावरण आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, news eighteen lokmat.
श्री संत गजानन महाराज संस्थान शेगावच्या पालखीचं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. उस्मानाबाद शहरामध्ये ही पालखी आज मुक्कामी असेल. कळंब तेर इथल्या संत गोरोबा काकांचं मंदिर इथून ही पालखी उस्मानाबादमध्ये दाखल होत असते. जवळपास आठशे किलोमीटर अंतरावरून ही दिंडी शहरात येत असते. कोरोनाच्या दोन वर्षांच्या प्रा-, प्रादुर्भावानंतर ही पालखी शहरात दाखल झाली असून शहरातल्या नागरिकांनी मोठ्या उत्साहात या पालखीचं स्वागत केलं. शहरवासियांच्या वतीनं जागोजागी वारकऱ्यांना चहा, नाश्ता आणि फराळाची सोय केली गेली होती. तसंच ज्या ज्या ठिकाणी पालखी थांबते तिथं रांगोळी आणि फुलांची सजावट करण्यात आलेली होती.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.